नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. सध्या अमेरिका आणि भारत याच्यामध्ये व्यापारावरून तणावाचे संबंध निर्माण झालेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी पंचवीस टक्के टॅरिफची घोषणा केली आणि काल अचानकपणे भारतावर पन्नास टक्के टॅरिफची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे याच्या बातम्यांना खूप चालना गेल्या दिवसभर भारतात मिळाली होती. नेमका काय आहे प्रकार? ट्रम्प असं का वागतायत? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे इथे की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये there is no permanent enemy and is there is no permanent friend. There is only a permanent interest of every nation. मग अमेरिकेचे राष्ट्रपती या नात्यानं ते अमेरिकेचा स्वार्थ पाहणार. आपण सर्वांनी आपल्या देशाचा स्वार्थ, आपल्या देशाचं हित कशात आहे हे पाहायला पाहिजे. हे ट्रम्प जे करतायत हे का करतायत? ह्यांनी फक्त भारताविरुद्ध टॅरिफ लावलाय का? अमेरिकेनं चीन विरुद्ध एकशे पंचेचाळीस टक्क्यांचं टॅरिफ लावलेलं आहे. ब्राझील विरुद्ध देखील पन्नास टक्क्यांचं टॅरिफ आहे. मुख्यतः डोनाल्ड ट्रम्प यांची लढाई ब्रिक्समधल्या देशांविरुद्ध आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. Brazil, Russia, India, China आधी हे चार देश मिळून B R I C BRIC असं होतं. आता पाचवा देश दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका आल्यामुळे आता ते B R I C S BRICS असं झालेलं आहे. काय आहे ब्रिक्स? ब्रिक्स हे एक आर्थिक हितसंबंध जपणारी संस्था आहे किंवा देशांचं गठबंधन आहे. मुख्यतः अर्थकारणाच्या क्षेत्रात जगभरामध्ये अमेरिका जी दादागिरी करतं आणि एकूणच जगातल्या अनेक देशांवर आपलं वर्चस्व थोपवतं, त्याविरुद्ध लढण्यासाठी ब्रिक्स या प्लॅटफॉर्मची, मंचाची स्थापना केलेली आहे.
आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अलीकडे अनेक देश हे डॉलरनी व्यापार करत नाहीत, तर ज्या दोन देशामध्ये व्यापार होतो त्या देशातली जी चलनं आहेत, म्हणजे भारत आणि रशिया जर असेल तर रशियाचं चलन आणि भारताचं चलन याच्यामध्ये व्यापार होतो. भारताने जर दक्षिण आफ्रिकेबरोबर व्यापार केला तर दक्षिण आफ्रिकेचं चलन आणि भारताचं चलन त्यामध्ये व्यापार होतो. अशा प्रकारचे साधारणतः तेवीस पेक्षा जास्त देशांशी भारतानं त्या त्या चलनांमध्ये व्यापार करण्याचे करार केलेले आहेत. एक काळ होता की जेव्हा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये डॉलरमध्येच व्यापार व्हायचा, ते आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे जगामध्ये डॉलरची दादागिरी ही कमी होते. डॉलरमध्ये व्यापार करायचा म्हणजे सगळ्यांनाच आपल्या फॉरेन रिझर्व्ह, फॉरेन करन्सी रिझर्व्हमध्ये डॉलर ठेवायला लागत असे, कारण त्यामध्ये व्यापार व्हायचा. आता डॉलरमध्ये व्यापार होत नाही बघितल्यावर अनेक देशांनी डॉलरचे रिझर्व्ह, फॉरेन करन्सी रिझर्व्हमध्ये डॉलरचं प्रमाण खूप कमी केलेलं आहे. त्यामुळे जगभरामध्ये डॉलरचं चलन कमी झालेलं आहे. ट्रम्पना जगभरामध्ये हे डॉलरचं चलन वाढवायचं आहे आणि मग जे डॉलरमध्ये व्यापार न करतात, जे देश आपसामध्ये त्यांच्या त्यांच्या चलनात व्यापार करतात, एकतर त्यांच्या विरुद्ध ही कारवाई डोनाल्ड ट्रम्प करत आहेत. दुसरं त्यांच्या टार्गेटवर आहे ब्रिक्स. ब्रिक्सचे देश मुळामध्ये संघटित एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवर आले, ते जागतिक अर्थकारणामध्ये डॉलरचं वर्चस्व आणि अमेरिकेचं वर्चस्व यांना लगाम लावण्यासाठी, आणि त्यामुळे ट्रम्प यांचा राग ब्रिक्स देशांशी आहे. त्यांनी मध्यंतरी जे देश ब्रिक्स देशांशी व्यापार करतील त्यांना मी टॅरिफ लावेन अशी त्यांनी धमकी देखील दिलेली आहे. जगातल्या देशांवर दादागिरी करणं हे काही आज अमेरिकेला नवीन नाही. त्यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जपानवर हिरोशिमा नागासाकीमध्ये ॲटम बॉम्ब टाकले. याच महिन्यातली ती घटना, ऑगस्ट महिन्यातली. त्यांनी व्हिएतनाममध्ये क-, जवळपास वीस वर्ष व्हिएतनामला झुकवण्यासाठी संघर्ष केला, पण व्हिएतनाम झुकला नाही.
तेच त्यांनी इराकमध्ये करायचा प्रयत्न केला. सद्दाम हुसेनना त्यांनी पदच्युत केलं आणि अलीकडेच भारताचा शेजारी देश असलेल्या बांगलादेशमध्ये बांगलादेशमधलं सेंट मार्टिन बेट हे त्यांना अमेरिकेला त्यांच्या तळासाठी हवं होतं. शेख हसीना या बांगलादेशच्या पंतप्रधान यांनी तो नाकारला. आमचा देश एक सार्वभौम देश आहे आणि दुसऱ्या एका देशाचा तळ आमच्या देशामध्ये उभा करण्यासाठी मी जागा देणार नाही असं त्यांनी म्हटलं. आणि पुढे आता स्पष्ट झालेलं आहे, त्या शेख हसीनांच्या विरुद्ध बंड उभं केलं, त्यांना पदच्युत केलं आणि सध्या आता भारतामध्ये निर्वासित म्हणून राहत आहेत. त्यामुळे जो देश आपल्याप्रमाणे चालत नाही त्या देशाला आर्थिक आधारावर, सैनिकी आधारावर, अंतर्गत बंडाळी माजून, अंतर्गत कलह निर्माण करून तिकडची सरकारं पाडणं, तिकडच्या सरकारांवर दबाव टाकणं हे अमेरिका नेहमीच करत असतं. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे जे करतायत हे अमेरिकेच्या स्वभावाला धरूनच आहे. ते कितीही डेमोक्रॅट आहेत का रिपब्लिक आहेत त्याचा मुद्दा नाहीच आहे. ते अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत आणि अमेरिकेची ही सवय आहे. अलीकडेच अशा बातम्या आहेत की ब्राझीलमध्ये देखील, ब्राझील हा ब्रिक्समध्ये आहे, ब्राझीलवर देखील पन्नास टक्के टॅरिफ लावलेला आहे आणि ब्राझीलही तरी सुद्धा बधत नाहीये. मग ब्राझीलमध्ये अंतर्गत बंड उभं करून तिथे ब्राझीलची वर्तमान सध्या असलेलं सरकार उलथवायचं असा प्रयत्न ट्रम्प यांनी केला आणि त्यामुळे ब्राझीलचे विरोधी पक्ष नेते यांना अटक केलेली आहे. भारतातल्या विरोधी पक्ष नेत्याचं देखील वर्तन फार काही वेगळं नाहीये. त्यानं देखील मागे म्हटलेलं आहे की तेल शिंपडून झालेलं आहे, आग लावायची खोटी आहे. ट्रम्प यांनी भारताचं अर्थकारण हे मृत अर्थकारण आहे, डेड इकॉनॉमी आहे असं म्हटलं. लगेच यांना आनंद झाला, I am glad that he has said it. पण एक बरं झालं, त्यांच्याच पक्षातल्या अनेक खासदारांनी त्यांचं हे म्हणणं हे खोटं ठरवलेलं आहे, त्यांच्या या म्हणण्याला समर्थन केलेलं नाही आहे. त्यांना त्यांना आपल्या देशाची काळजी कळते, अर्थकारण कळतं, त्यामुळे त्यांनी राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळलेला नाही. आज देखील भारतातले विरोधी पक्षातले अनेक नेते हे भारतीय सरकारच्या पाठीशी आपण आहोत असं म्हणतायत आणि डोनाल्ड ट्रम्प जे काय करताय हे अन्यायकारक आहे, हे चुकीचं आहे असं म्हणतायत. कार्ती चिदंबरम हे काँग्रेसचे खासदार आहेत, त्यांनी देखील आपण आत्ताच पॅनिकी होण्याची गरज नाही असं म्हटलंय. शशी थरूर यांनी देखील म्हटलेलं आहे, अमेरिकेचा हा दबाव तंत्र आपण रोखलं पाहिजे, त्याला रेझिस्ट केलं पाहिजे, हे शतू शशी थरूरने देखील म्हटलं आहे. आणि अमेरिकेने असं समजू नये की आमच्याकडे दुसरे विकल्प नाही, दुसरे विकल्प दुसरे पर्याय आपल्याला शोधावे लागतील आणि ते आपण शोधू शकतो. अमेरिकेशीच व्यापार केला पाहिजे असं नाही, जगामधल्या अनेक देशांशी आपण व्यापार करू शकतो, विकल्प उभे आहेत, पर्याय उपलब्ध आहेत, हे शशी थरूर यांनी देखील म्हटलं आहे. राजीव शुक्ला हे एक जुने राजकारणी आहेत, ते काँग्रेसचे खासदार आहेत, अनुभव आहे, त्यांनी देखील असं म्हटलं, ये डोनाल्ड ट्रम्प की गलत फहमी है कि भारत की अर्थनीति ये मृत अर्थनीति है, ये डोनाल्ड ट्रम्प की गलत फहमी है. आज भारत सरकारच्या सोबत विरोधी पक्षातले देखील खासदार उभे असलेले दिसतात. याच्यामध्ये मुख्य भाग आहे तो तेलाच्या व्यापाराचा. युरोपने मध्यंतरी आम्ही रशियाकडून तेल घेणार नाही असं म्हटलंय, पण रशियाकडून तेल घेणार नाही असं म्हटल्याने त्यांचं काम भागत नाही, त्यांना तेल घ्यावंच लागतं. मग ते भारत जे तेल रशियाकडनं आणतं तेच तेल युरोप भारताकडनं घेतं. म्हणजे मग रशियाबरोबर आम्ही व्यापार करणार नाही, रशियाकडनं तेल घेणार नाही या म्हणण्याला काय अर्थ आहे? भारत देखील अनेक देशांकडनं तेल आयात करतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे तो इराकचा. इराककडून साधारणपणे बावीस तेवीस टक्के तेल हे भारत आयात करतं. त्या खालोखाल सौदी अरेबियाकडनं देखील वीस टक्के तेल हे आयात केलं जातं. रशियाकडनं देखील वीस टक्के, सौदी अरेबियातनं सतरा टक्के एवढं तेल हे भारत आयात करतं. यू ए ई अरब अमिरातीकडून दहा टक्के तेल भारत आयात करतं. अमेरिकेकडनं देखील सहा टक्के तेल आयात करतं. हे तेल आयात नाही केलं तरी भारताचं काही बिघडत नाही. आणि नायजेरिया आणि अन्य पश्चिम आफ्रिकन देशातून पाच टक्के तेल हे भारत आयात करतं आणि त्यातून आणि मग काही तेल आपल्याकडे आसाममध्ये, बॉम्बे हायमध्ये हे देखील काही प्रमाणात तेल आपल्याकडे उत्पन्न होतं. भारत रशियाकडनं तेल घेतं, त्याचं भारतामध्ये रिफायनिंग करतं, प्रक्रिया करतं भारताच्या रिफायनरीमध्ये, आणि ते रिफाईन केलेले तेल युरोपातले देश भारतातनं घेतात. त्यामुळे रशियाचं तेल आम्ही घेणार नाही ह्या म्हणण्याला काही अर्थ नाही आहे. रशियाचंच तेल ते भारताकडनं घेतात, हे देखील तितकंच खरं आहे.
त्यामुळे आत्ताचं जे हे पन्नास टक्के टॅरिफ वगैरे आहे, पुढच्या काळामध्ये वाटाघाटी होतील, त्या वाटाघाटीमध्ये त्या पन्नासवरून खाली वगैरे होईल. म्हणजे कार्ती चिदंबरमनी जसं म्हटलंय, these are the opening positions. वाटाघाटीच्या आधी प्रत्येक वाटाघाटीमध्ये ज्या पार्टीज असतात, जे त्याच्यामध्ये असतात, ते आपली आपली बाजू थोडी कठोर करून मांडतात आणि मग वाटाघाटींमध्ये दोघेही बऱ्यापैकी खाली येतात, दोघेही बऱ्यापैकी मागे सरकतात आणि मग वाटाघाटी या मग याचा शेवटी त्याचा निर्णय होतो. अशा त्या वाटाघाटी होतात. दुर्दैव हे आहे की भारतातले अत्यंत मोदी द्वेष्टे यांना फक्त एवढंच कळतं की ट्रम्पनी मोदींना धडा शिकवला. अरे बाबा, ट्रम्प मोदींना धडा शिकवत नाही, ट्रम्प भारताला धडा शिकवायच्या तयारीत आहे. मोदींना नाही, मोदींच्या ऐवजी दुसरा कुठला पंतप्रधान असता तरी देखील त्यांनी तेच केलं असतं. आता मुद्दा आहे की मोदींच्या नेतृत्वाचं हे सरकार या आव्हानाला कशा पद्धतीनं तोंड देतात आणि ते निश्चितच चांगल्या पद्धतीनं तोंड देतील. भारताच्या मजबूतीचे विषय काय आहे त्याच्या आधारावर हे सगळं होईल. पण मुळामध्ये ट्रम्प हे सगळं का करतायत याच्यामध्ये मुख्यतः ट्रम्पची चिंता आहे ते अमेरिकन अर्थकारण आणि जगामध्ये डॉलरची दादागिरी, डॉलरचं वर्चस्व हे ट्रम्पना घालवायचं नाही आहे, त्यासाठी हे दबावतंत्र ते टाकतायत. आणि अशा प्रकारे दबावतंत्र टाकण्याची, मग ते सैनिकी असेल, आर्थिक असेल, ही अमेरिकेची सवय जुनी आहे आणि ट्रम्प देखील अमेरिकेचेच अध्यक्ष आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा विषय हा ट्रम्प आणि मोदी यांचा वैयक्तिक विषय नसून अमेरिका आणि भारत यांच्यातला विषय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. हे म्हणणं जर आपल्याला पटलं असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा. आपलं याविषयीचं काही म्हणणं असेल ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित आपलं म्हणणं नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.